महाराष्ट्राला बिहार म्हणायचं का?
तुम्हाला कुणी बसवलं सत्तेवर?
जो फड नाम का मेंबर है.
तुम्ही कुठल्या ह्याच्यावर आम्हाला गुंडगिरी दाखवता?
अतिशय निंदनीय अशी घटना आहे असं.
व्हिडिओमध्ये दिसतोय कैलास फड नावाचा.
मध्ये परळीच्या बँक कॉलनी एरियामध्ये दहशतीचं वातावरण पसरवलं होतं सगळीकडं आणि त्यांचेच लोक त्या बूथवर दुसऱ्यांना न येऊ देता मतदान करत होते. आणि हे कुठंतरी ऍडव्होकेट माधव जाधव सरांना आणि उमेदवाराला याची माहिती मिळाली म्हणून ते दोघं तिथं गेले असता आणि हे ती 4-5 जण जे होते हे व्यक्ती, तर ते विभक्त झालेले असताना एक वेगळे वेगळे फिरत असताना एक त्या माधव जाधव सरांना, म्हणजे माधव जाधव सर हे एक सामान्य नाव राहिलेलं नाहीये आज, तर ते एक ज्येष्ठ विधिज्ञ आहेत सुप्रसिद्ध, त्याचबरोबर ते एक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ते नेते आहेत. हे सर्व भूमिका ते ठामपणे बजावत असताना एवढ्या म्हणजे चांगल्या व्यक्तिमत्वाला, एक समाजासाठी तळमळीनं कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाला जर हे लोक अशा पद्धतीनं हाणू मारू शकतात तर सामान्य लोकांचे तिथं काय हाल होत असतील हे उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्राच्या इतर सरकारांनी आणि सगळ्यांनीच पाहावं की काय चाललेलं आहे नेमकं. ज्या लोकशाहीच्या मार्गाने हे निवडून आलेले आहेत, नाही ह्यांच्याकडे घराणेशाही होती, नाही ह्यांच्याकडे राज्यकर्ते होते. हे वनामध्ये जार कर्म करणाऱ्यांना वंजारी म्हटलं जातं. जातीविषयी मी बोलणार नाही, पण आमच्या मराठ्यांना आज हे लोक टार्गेट करत आहेत. तर त्या लोकांनी कुठेतरी विचार करायचा की तुम्हाला कुणी बसवलं सत्तेवर? ह्या मराठ्यांनी आणि बहुजनांनी तुम्हाला सत्तेवर बसवलं. तुम्ही राजकारण मात्र करता तर केवळ आणि केवळ फक्त तुम्ही तुमच्या जातीपुरतं राजकारण करता. मराठ्यांची जात तशी नाहीये किंवा बहुजन समाज तसा नाहीये. 18 पगड जातींना सोबत घेऊन हे लोक करतात. मग तुम्ही हे करण्याचं निंदनीय कार्य केलं. तुमची अवकात नसताना तुम्हाला राज्यावर बसविलं, गादीवर बसवलं, तुम्हाला पदावर बसविलं. जुन्या लोकांची म्हण आहे की जेवायचं ताट द्यावं पण बसायचं पाट देऊनी, परंतु आमच्या हातून ती घोड चूक झालेली आहे. बसायचा पाट आम्ही त्या लोकांना दिलेला आहे, म्हणून आज ते आमच्याच मानगुटीवर बसून आम्हालाच पुन्हा आमच्याच ते लोकांचा घात करत आहेत. आजपर्यंत 280 खून ह्या परळी मतदारसंघात झाले आहेत आणि हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. सर कुठलेही जाधव सर काहीही त्यांचे ऍक्शन नसताना अगदी निवांत उभे असताना सुद्धा अचानक काही लोक पाठीमागून येतात. कैलास फड आणि त्याचा मुलगा नितीन फड आणि त्याला साथ देणारे त्याचे असे कुकर्म करणारे हे साथीदार, तर ह्या लोकांना कुठंतरी गुन्हा त्यांच्यावर होणं गरजेचं आहे. त्यांना अटक व्हायला पाहिजे आणि जर ही अटक झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि ज्या पद्धतीनं तुम्ही करू शकता त्याच पद्धतीनं आम्हाला सुद्धा करता येऊ शकतं, ह्याची दखल त्यांनी घ्या. तर आणि मुरंबी जेव्हा घाटनांदूरमध्ये तोडफोड सुरू झाली तेव्हा मुरंबीमध्ये त्यांनी त्यांचेच गुंड तोंडाला बांधून हातामध्ये तलवार घेऊन तिथल्या बूथवर पाठवले आणि तिथं त्यांनीच तोडफोड केली आणि गुन्हे मात्र आमच्या मुलांवर, मराठ्यांच्या मुलांवर त्यांनी दाखल केले.
काय करताय? जातीचं राजकारण कोण करते? जातीचं राजकारण स्वतः ते करतात. गेल्या 40 वर्षापासून ते जातीचं राजकारण करतायत आणि जातीचं राजकारण आम्ही करतोय किंवा मराठे करतात असं म्हणून त्याचा सगळीकडे उहापोह करतात. तर हे कुठतरी थांबणं गरजेचं आहे. आणि हे पालकमंत्री, पालक हा शब्दामध्ये असतं की त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन चालावं. हा पालक नाहीये तर हा जनतेचा मालक झाला बिनाकामाचा. आणि लोकांना कुठंतरी तो अतिशय आस्पद देत आहे, अतिशय गुंडागिरी निर्माण केलेला आहे आणि ही गुंडागिरी त्यानं कुठे थांबवली पाहिजे. जर आम्ही टोटल मराठीच आणि मराठी सोडा, आम्ही लेडीज जर रस्त्यावर उतरलो तर जी कंडिशन कालवा साहेबांची झाली ती त्याची सुद्धा होऊ शकते आणि त्याच्यावर सुद्धा असा हल्ला होऊ शकतो. कुठेतरी त्यानं ह्या घटनेचा गंभीरपणे विचार करावा आणि त्या गुन्हेगारांना, जे गुन्हेगार आहेत कालचे, त्यांना त्यांनी अटक करावं आणि सरळ सरळ त्यांनी मीडिया समोर माफी मागावी की हा जो निंदनीय प्रकार झालेला आहे त्याला आम्ही, त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण माफी मागतो म्हणून त्यांना माफी मागावी पालकमंत्र्यानं. ही मी समस्त शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोक जनतेच्या वतीनं, बीड जिल्ह्यातील वतीनं, परळी मला समदंड घालता येत त्याच देऊ त्यामुळे इथून थांबते.
मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट माधव जाधव सर यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. ते गुन्हेगार व्हिडिओमध्ये दिसतात, क्लिप व्हायरल होते सगळीकडे, सगळे लोक पाहतात, तरीही त्या गुन्हेगारांच्या विरुद्ध पोलीस प्रशासन किंवा कुठलंही प्रशासन दखल घेत नाहीये. असा एखादा वरिष्ठ विधिज्ञाला अशा प्रकारे म्हणजे ते तिथं हाल करू शकतात, तर सामान्य माणसाचे कसे हाल करीत असतील हे पाहावं लागेल. ही गुंडगिरी, ही दडपशाही कुठेतरी थांबवली गेली पाहिजे आणि यांच्या विरुद्ध म्हणजे पोलीस प्रशासनाने किंवा कुठल्याही प्रशासनाने जर म्हणजे कार्यवाही नाही केली तर आम्ही सर्व म्हणजे समाज बांधव काही शांत बसणार नाहीत. रस्त्यावर उतरू, आंदोलन करू आणि म्हणजे जाधव सरांनाच म्हणून न्याय मिळवून द्यायचा म्हणून नाही, तर अशा होणाऱ्या ह्या गुंडगिरीला, दडपशाहीला आणि हे जे म्हणजे घराणेशाही जी चालत आहे ह्याला आम्ही म्हणजे बंद केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कुठल्या ह्याच्यावर आम्हाला गुंडगिरी दाखवता? तुम्हाला खुर्चीवर सर्व समाजांच्या लोकांनी बसवलंय ना, कशासाठी? लोकांचं राज्य म्हणजे तुम्ही चालव लोकशाही, लोकशाहीला आणि संविधानाला आज तुम्ही कुठेतरी पायदळी तुडवताय. ही कुठली पद्धत आहे अशा प्रकारे वागण्याची तुमची? तुम्हाला बसवले तर सर्वांसाठी, सर्व समाजाने मिळून बसवले ना. फक्त एक समाज तुमचा फक्त हे करून तुम्हाला चालत म्हणजे त्या समाजाला हे करून तुम्हाला चालता येणार नाही. त्यामुळे ह्या जी घटना घडलेली अतिशय म्हणजे लज्जास्पद घटना आहे आणि कालपासून आजपर्यंत त्या गुन्हेगारांना कुणी अटक केलं नाही किंवा साधी NC सुद्धा त्यांच्या विरुद्ध नोंद केलेली नाही. मग हे कुठेतरी काहीतरी मूग गिळून हे सरकार बसत आहे. मग हे कुठपर्यंत अन्याय सहन करायचं आहे आपण? याच्या विरुद्ध कुठेतरी आपण म्हणजे बोललं पाहिजे, याच्या विरुद्ध कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. आणि आज ह्या ज्या सगळ्या जिजाऊच्या लेकी ज्या आहेत, पोलीस प्रशासनाने किंवा कुणीही याच्या विरुद्ध जर दखल घेतली नाही तर आम्ही सर्व रस्त्यावर उतरून म्हणजे त्यांच्या विरुद्ध आंदोलन करणार आहे. काल कैलास फड नावाच्या व्यक्तीने, तो व्हिडिओमध्ये दिसतोय सर्वांना, त्याने जो माधव जाधव सरांना अमानुषपणे म्हणजे मारहाण केली, त्याला तात्काळ अटक करण्यात यावं आणि त्याच्या विरुद्ध तात्काळ गुन्हा नोंद करण्यात यावा. कुठं लपून बसला असेल उंदराच्या बिळामध्ये कुठेही, त्यांना म्हणजे तात्काळ हुडकून काढून त्यालाही करण्यात यावं. कुठल्या साध्या एखाद्या म्हणजे तुम्ही फक्त राजकारणाचा एखादा दबाव कला बळी पडून किंवा कुठल्याही प्रकारे असं न करता एखाद्या सामान्य माणसालाही तुम्ही असं दडपशाहीखाली म्हणजे तुम्ही दाबू शकता. तर त्या माणूस तो व्हिडिओमध्ये दिसतोय कैलास फड नावाचा, त्याचा तो दिसत असताना त्याला तुम्ही अटक करत नाहीत, म्हणजे ही कुठली पद्धत आहे वागण्याची? म्हणजे
कल जो परली विधानसभा में एडवोकेट माधव जाधव सर के साथ जो कुछ लोगों ने उन पर हाथ उठाया, मारम पीट की, ये बहुत बुरी बात है। और ये जो है सब समाज के लोग इकट्ठा हुए हैं और ये हम सभी को बिल्कुल पसंद नहीं आया है। वहाँ पर वीडियो वायरल हो रही है, क्लिप्स वायरल हो रही है, वहाँ पर पुलिस भी मौजूद है, बट किसी ने एक्शन नहीं ली है इसके खिलाफ। और एक्शन जो है, जो फर्ड नाम का मेंबर है जिसने कि मारा है, सर पर हाथ उठाया है, और उस पर एक्शन लेनी चाहिए और उस पर जो है गुना दाखिल होना चाहिए। हम सारे के सारे लोग जो है, अगर किसी ने एक्शन नहीं ली गई तो हम सारे के सारे लोग जो है रोड पर आएंगे, आंदोलन करेंगे, उपोषण करेंगे। इसीलिए हम सब ने यहाँ पर जो है एप्लीकेशन दाखिल किया है और इस पर तुरंत एक्शन लेनी चाहिए। और ये जो इवेंट हुआ है बिल्कुल अच्छा नहीं है। Thank you.